गुरू पौर्णिमा. खरं तर आपण कितीतरी गोष्टी कितीतरी लोकांकडून शिकत असतो, मग ते आपले गुरुच नाही का? आणि म्हणून अशा सर्व गुरु मंडळींना एका कवितेत बांधणे खरं तर खूप अवघड आहे. पण तरी त्यातल्या काही गुरूंना मी या कवितेत बांधण्याचा प्रयत्न केला आहे. कवितेचे नाव आहे तसे तर मला सगळे कळते. तसे तर मला सगळे कळते, तसे तर मला सगळे कळते, पण लहानपणी चिवकाऊ पण कळत नव्हते. चालणे तर सोडा, उभेही राहता येत नव्हते. म्हणजे मी लहानपणी सगळे उशिरा वगैरे शिकलो असे नाही, पण तरी आई, जिने मला बोलायला चालायला शिकविले, रोज जेवणासोबत प्रेम आणि संस्कारही दिले, माझ्या बालपणाच्या कोवळ्या मातीला सुंदर मडक्याचा आकार दिला, त्या आईला गुरु मानून निर्व्याज प्रेम म्हणजे काय ते मी शिकलो. आणि म्हणून आईला गुरुपौर्णिमेचा नमस्कार. तसे तर मला सगळे कळते, पण कधीकधी संकटे आले की घाबरायला होते. म्हणजे तसा मी भित्रा वगैरे नाही, पण कधीकधी. अशा वेळी आठवते ती हिंमत बाबांची, न डगमगता नवीन आव्हानांना समोरे जाण्याची. मग बाबांना गुरु मानून निर्भयपणा मी शिकलो आणि म्हणून बाबांना गुरुपौर्णिमेचा नमस्कार. तसे तर मला सगळे कळते, पण कधीकधी कामानिमित्त किती वेळ घराबाहेर राहावे लागते याचे वाईट वाटते. म्हणजे तसे नेहमी घरातच राहावेसे वाटते असे नाही, पण कधीकधी. मग अशा वेळी बायकोचा चेहरा डोळ्यासमोर येतो, जिने या घराकरता आपले माहेरचे घर सोडले आणि तरी चेहऱ्यावर प्रसन्नता कायम. मग तिला गुरु मानून मी कर्तव्य म्हणजे काय हे शिकलो आणि म्हणून तिला गुरुपौर्णिमेचा नमस्कार. तसे तर मला सगळे कळते, पण शाळेत गेलो तेव्हा ABCD पण येत नव्हती. तसा मी काही बुद्ध वगैरे नव्हतो, पण लहान होतो ना. आणि मग ज्यांनी मला फक्त ज्ञान नाही तर संस्कारही दिले, विद्यार्थी नव्हे तर आपले मूल समजून घडविले, अशा सर्व शिक्षकांना गुरु मानून मी जगात वावरण्याच्या लायक बनलो आणि म्हणून अशा सर्व शिक्षकांना गुरुपौर्णिमेचा नमस्कार. तसे तर मला सगळे कळते, पण कधी कोणासाठी काही करताना एकदम पुढे जात नाही. म्हणजे तसा खूप स्वार्थी वगैरे नाही मी, पण कधी कधी. मग अशा वेळी मित्र आठवतात. स्वतःचा वेळ, कुटुंब यांचा विचार न करता मित्राच्या एका हाकेवर धावून येणारे, स्वतःचे दुःख विसरून मित्राला हसविणारे. मग अशा सर्व मित्रांना गुरु मानून मी स्वतःपुरता विचार बाजूला ठेवून दुसऱ्यांना मदत करायला शिकलो आणि म्हणून सर्व मित्रांना गुरुपौर्णिमेचा नमस्कार.
तसे तर मला सगळे कळते, पण नवीन विचार एकदम आत्मसात होत नाही. म्हणजे तसा मी जुन्या विचारांच्या वगैरे नाही, पण कधीकधी अशा वेळी मुलांकडून नवीन विचार ऐकतो मी, शिकतो मी. कुठलीही philosophy न वाचता त्यांच्या मनाचा ब्रॉडनेस अनुभवतो मी आणि मग त्यांना गुरु करून नवीन चालीरीतींना ॲक्सेप्ट करायला मी शिकलो. आणि म्हणून मुलांना गुरुपौर्णिमेचा नमस्कार. तसे तर मला सगळे कळते, पण कधीकधी आयुष्यात आपण हे नाही मिळवले, ते राहिले तशी खंत वाटते. म्हणजे तसा मी काही सतत नाराज असतो असे नाही, पण कधीकधी. मग अशा वेळी पाहतो ती आजूबाजूची रस्त्यावरची गरीब मंडळी, अंगावर धड कपडे नाही की पायात चपला, पण चेहऱ्यावर हसू मात्र कायम. मग त्यांना गुरु मानून कळतं की आयुष्य हे काही नसण्याने नाही, तर जे आहे त्यात समाधान मानण्यात आहे. आणि म्हणून त्या सगळ्यांना गुरुपौर्णिमेचा नमस्कार. तसे तर मला सगळे कळते, पण खरे सांगू का, खूप कमी कळते मला. म्हणजे तसे मी नेहमी मान्य करतो असे नाही, पण कधी कधी. म्हणजे आजूबाजूला, टीव्हीवर, पुस्तकात इतकी दिग्गज मंडळी पाहतो की आपण किती लहान आहोत हे कळते आणि मग आपोआप डोके नम्रतेने झुकते. मग अशा सगळ्या थोर लोकांना गुरु म्हणून स्वतःच स्वतःमध्ये प्रगती करायला मी शिकलो आणि म्हणून या सर्व थोर मंडळींना गुरुपौर्णिमेचा नमस्कार. आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.